मोठ्या उत्साहामध्ये राज्यासह देशभरामध्ये गणपती बाप्पा विराजमान झाले. कलाकारांच्या घरी सुद्धा मोठ्या थाटामाटात ते विराजमान झाले.
लाडका गणपती बाप्पा म्हणजेच कलेचं आराध्य दैवत. त्याच्या आराधनेत कलाकार कसे मागे राहतील? अनेक कलाकार मंडळींच्या घरात आज लाडक्या गणरायाचं थाटामाटात आगमन झालं.
ganpati bappa.
सिने अभिनेत्री Sonalee Kulkarniच्या घरी पर्यावरणपूरक बाप्पाची प्रतिष्ठापना झाली. दुसरीकडे अभिनेता Subodh Bhaveंनी साकारला भगवान कार्तिक आणि गणपतींच्या कथेवर आधारित देखावा. सहपरिवार केली बाप्पांची प्राणप्रतिष्ठा आणि आरती. अभिनेत्री sayali sanjeev हिने देखील नाशिकमध्ये आपल्या निवासस्थानी बाप्पाची स्थापना केली आहे. दरवर्षीप्रमाणे अभिनेता Swapnil Joshiने चांदीच्या गणपती बाप्पाची स्थापना केली आहे.